महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सन्मानजनक जागांची मागणी करत स्पष्ट इशारा दिला आहे की जर जागा वाटपात न्याय व सन्मानाने भूमिका दिली नाही तर पक्ष स्वबळावर निवडणुका लढवेल. सांगली जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी आयोजित पत्रकार परिषदेत ही भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, शिवसेना हा महाविकास आघाडीतील प्रमुख व ताकदवान घटक असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत तसेच महापालिका निवडणुकांमध्ये आम्हाला आमच्या ताकदीनुसार व सन्मानानुसार जागा मिळाल्या पाहिजेत. या पत्रकार परिषदेत शहराध्यक्ष मयूर घोडके तसेच इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. राजपूत पुढे म्हणाले, जिल्ह्यात शिवसेनेचे भक्कम संघटन असून अनेक ठिकाणी आमचा मजबूत जनाधार आहे. त्यामुळे आम्ही कोणत्याही परिस्थितीत दुय्यम भूमिका स्वीकारणार नाही. गरज पडल्यास स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेऊ. या इशाऱ्यानंतर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता असून महाविकास आघाडीतील समन्वय आणि जागा वाटपाचे समीकरण अधिकच गुंतागुंतीचे होणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षाच्या वतीने येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या ठिकाणी आम्ही आमची तयारी पूर्णपणे केलेली असून आजच्या मितीला जर बघितलं तर स्वतंत्र सगळ्याही जागा आम्ही लढवू शकतो. कारण आम्ही मिरज मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार मतदान घेतलेलं आहे. तसं सांगलीतही मागच्या वेळेला आम्ही महापालिकेला सीटावरून इथंही चांगलं मतदान घेतलं आहे. मागच्या महापालिकेला सत्तावन्न उमेदवार लावून आम्ही बावन्न ते त्रेपन्न हजार मतदान घेतलेलं आहे. तर ह्या वेळेला आमची सगळी तयारी झालेली असून जर महाविकास आघाडीनं मानासन्मानात जर आम्हाला जागा दिल्या तर आम्ही महाविकास आघाडीसोबत काम करू, नसेल तर स्वतंत्र जागा लढवू. आणि आता भाजपची जर बघितली दिशा तर जाती जातीत फूट पाडायचं काम त्यांचं चालू असून तर त्याचा संपूर्ण फायदा ख्रिश्चन धर्म असू दे किंवा मुस्लिम धर्म असू दे, हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आमच्या होणार असून आम्ही आमची सगळी संपूर्ण तयारी केलेली आहे इलेक्शन लढायची. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. तर या ठिकाणी प्रेस मी सांगू शकतो की सांगली मिरजेतला जिल्हाप्रमुख नेमल्या कारणाने मी जास्तीत जास्त स्वतः ताकद लावणार आहे, जास्तीत जास्त सीटा निवडून आणणार आहे. त्या कारणाने महाविकास आघाडी जे काही नेते मंडळी असतील त्यांनी शिवसेनेला विचारात घेऊन मानासन्मानाच्या जागा द्याव्या, नसेल तर शिवसेना एकला चलो म्हणून स्वतंत्र जागा लढवणार आहे.